आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
कजगाव तालुका भडगाव येथे प्रजासत्ताक दिन उत्सवात साजरा करण्यात आला. कजगाव ग्रामपंचायत येथे ज्येष्ठ शिक्षक वसंत वाणी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे उपसरपंच समाधान पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रजासत्ताकदिन अमृत महोत्सव निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रघुनाथ विठ्ठल महाजन व माजी उपसरपंच हाजी शफी मणियार, विक्रम महाजन व ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पत्रकार बांधव, पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराजांच्या काळात प्रजेचं राज्य होतं, म्हणजे त्यांनी अष्टप्रधान मंडळ नेमून दिलं होतं आणि ते अष्टप्रधान मंडळ आपल्या राज्याचा कारभार पाहायचं. त्याप्रमाणे आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, परंतु आपल्या असे देशाचे काही नियम नव्हते, काही घटना नव्हती. तर आपल्या देशा म्हणजे देशाच्या राज्यकर्त्यांनी त्यावेळेस आपल्या देशाचा काहीतरी एक सूत्री कारभार चालावा म्हणून घटना समिती नेमली आणि या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्या घटना समितीमध्ये होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यासोबत होते सदस्य. या सर्वांनी अतिशय बुद्धिचातुर्याने काम करून आपल्या देशासाठी एक घटना तयार केली, एक संविधान तयार केलं. ते होतं आपलं लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.